नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इडलीचा पीठ. हे मी तांदूळ घेतले आहेत, पण हे फक्त इडलीसाठीच वापरतात, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही मार्टमध्ये गेलात तर तुम्हाला हे मिळतील. हे मी तीन वाटी घेतले आहे. तुम्ही अंदाजे कोणत्याही मापाने घेऊ शकता, जो तुमच्या घरी अवेलेबल असेल त्या मापाने तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत स्वच्छ पाण्याने. हे तांदूळ आपण धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चांगलं पाणी ठेवून जसं की तांदूळ बुडतील एवढ्या हिशोबाने आपण पाणी ठेवायचं आणि ते भिजत ठेवणार आहोत चार ते पाच तासासाठी. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून झाले आहेत. हा पाणी आपण तांदूळ भिजवण्यासाठी ठेवणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालूया एक चम्मच मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यानंतर तांदळामध्ये ते मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक चार ते पाच तासासाठी आपण हे तांदूळ भिजत ठेवणार आहोत. त्याचप्रकारे आता करणार आहोत दुसरी स्टेप. ही उडीद डाळ मी अख्खी उडीद डाळ घेतली आहे, एक वाटी आणि थोडीशी वरती घातली आहे. ही डाळ आपण पाण्याने एकदाच धुवून घेणार आहोत आणि ती धुताना हलक्या हलक्या हाताने धुवून घेणार आहोत. डाळ धुवून झाली आहे. आपण तिच्यामध्ये दुसरा साधा पाणी घालूया. ही डाळ आणि तांदूळ आपण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत. चार ते पाच तास झाले आहेत. आपण आता तिसरी स्टेप बघणार आहोत. हे मी अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. त्यांना आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि ते भिजत म्हणजे पाणी काढून झाल्यानंतर बाजूला ठेवून देणार आहोत. डाळ आणि तांदूळ आपण आता बघूया. डाळ ही छान भिजली आहे. ही डाळीचा पाणी आपण टाकणार नाही आहोत, तो आपण तांदूळ जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करू तेव्हा आपण वापरणार आहोत. तांदूळ पण छान भिजले आहेत. एक मिक्सरचा भांडा घेऊया आणि त्या भांड्यामध्ये तांदूळ आपण बारीक करून घेणार आहोत. तांदळांचा जो भिजलेला पाणी आहे तो आपण फेकून देणार आहोत. त्याच्यामुळे मी हे गाळणीने गाळून घेत आहे तांदूळ. मिक्सरच्या भांड्याची जेवढी कॅपॅसिटी आहे त्यानुसार आपण तांदूळ घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये घालूया डाळीचा पाणी आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बारीक करून झालं आहे. आपण हा जो बारीक केलेला पीठ आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पीठसुद्धा परफेक्ट बारीक झाला आहे. तुम्ही अशा पद्धतीने इडलीचा पीठ बनवून जर तुम्ही इडल्या बनवल्यात तर इडल्या फार सुंदर बनतात. एवढ्या सुंदर बनतात की तुम्ही बाहेरच्या इडल्या खाणं सोडून द्याल आणि हे खरं आहे. बाकीचे जे उरलेले तांदूळ आहेत ते पण आपण अशाच पद्धतीमध्ये बारीक करून घेणार आहोत. जे तांदूळ पाण्यामध्ये आहेत ते गाळून घेऊया आणि मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यामध्ये थोडासा घालूया डाळीचं पाणी.
हा तांदळांचा उरलेला पाणी आहे तो मी फेकून देत आहे. आणि आता आपण हे तांदूळसुद्धा वाटून घेऊया मिक्सरमध्ये. अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी ह्याच्यामध्ये सोडा किंवा दही नाही वापरत. विदाऊट दही आणि सोड्याची ही इडली मी बनवते. तांदूळ बारीक करून झाले आहेत. आपण आता ह्याच भांड्यामध्ये जे पोहे भिजवले होते ते घालून घेऊया. आणि या पोह्यांमध्येच जी उडदाची डाळ भिजवली आहे तीसुद्धा घालणार आहोत. डाळीचे आपण दोन भाग करणार आहोत. डाळ आधी गाळून घेऊया, नंतर जशी गरज पडेल त्यानुसार थोडा थोडा पाणी घालणार आहोत. हे जे डाळीचं मिश्रण पण आपण जे बनवत आहोत त्याच्यामध्ये पण आपण जास्त पाणी नाही घालणार आहोत, कारण की जो पीठ बनवतो तो घट्टच पाहिजे, अशा पद्धतीमध्ये पाहिजे. डाळ पण व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक झाली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे जास्त पातळ पाणी घालून करू नका, नाहीतर पीठ बिघडेल. आता हा जो वाटलेला मिश्रण आहे तो आपण तांदळामध्येच काढून घेणार आहोत. बाकीची उरलेली डाळसुद्धा आपण अशाच पद्धतीमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण डाळ वाटून घेतो त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बराचसा डाळीचा भाग राहतो. थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून तो भांडा आपण मिक्सरला पुन्हा लावून घ्यायचा एकदा, म्हणजे तो पीठ आहे तो सर्व एकजीव होऊन भांडा पण साफ होतो आणि जो पीठ उरलेला असतो तो निघतो. ह्या पिठावरती झाकण ठेवून आपण एक सहा तास ठेवून देणार आहोत. सहा तास झाले आहेत. पीठ छान खसखसून आला आहे, जसा पाहिजे तसा बनला आहे. आपण हा पीठ आता मिक्स करून घेऊया पलित्याने आणि ह्या पिठाचे दोन भाग करूया. ह्याची मी इडली बनवणार आहे आणि अर्धा भाग मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. ह्या पिठामध्ये जो आपण स्टोअर करणार आहोत त्या पिठामध्ये आपण मीठ किंवा काहीच घालणार नाही आहोत, तर फक्त असाच ठेवून देणार आहोत झाकण ठेवून. जेव्हा आपण यूज करणार असतो तेव्हा शक्यतो मीठ किंवा पाणी घालायचं असतो, नाहीतर नाही घालायचा. या पिठाची जी इडली बनवणार आहे तिचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, तेव्हा नक्की बघा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तुम्ही जर चॅनल पेजवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. Bye bye.